वळूयात पुढच्या बातमीकडे. समृद्धीच्या शेवटच्या टप्प्याचं पाच जूनला लोकार्पण होणार आहे. पाच जूनपासून नागपूर ते मुंबई विना अडथळा सुसाट प्रवास होणार आहे. बहुप्रतीक्षित शेवटच्या टप्प्याचं इगतपुरीमधील सोहळ्यामध्ये लोकार्पण होईल. महाराष्ट्र सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प समृद्धी महामार्गाची लोकार्पणाचा मुहूर्त अखेर ठरलाय. कित्येक दिवसापासून महामार्गाच्या उद्घाटनाचा मुहूर्त बदलत होता. अखेर आता गुरुवारी पाच जूनपासून नागपूर ते मुंबई विना अडथळा प्रवास करणं शक्य होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पाच जूनला समृद्धी महामार्गाच्या बहुप्रतीक्षित शेवटच्या टप्प्याचं इगतपुरी येथील सोहळ्यामध्ये लोकार्पण केलं जाणार आहे. महामार्गाचा इगतपुरी ते आमन हा शेवटचा शहात्तर किलोमीटर लांबीचा मार्गही प्रवासी सेवेमध्ये दाखल होणार आहे. इगतपुरी ते आमणे शेवटचा टप्पा कसा असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. इगतपुरी ते आमणे शहात्तर किलोमीटरचा शेवटचा टप्पा असेल. सहा लेनचा दुहेरी बोगदा असलेला हा मार्ग असणार आहे. मुंबईकरांना केवळ आठ तासामध्ये नागपूरमध्ये जाता येणार आहे. नाशिक ते मुंबई अंतर एक तास वीस मिनिटांनं घटणार आहे.